जत तालुका रेशन दुकानदार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी नागनाथ मोटे यांची तर उपाध्यक्षपदी पोपट चव्हाण, राजू पोतदार तसेच सचिवपदी अमोल शेट्टी यांची निवड जाहीर करण्यात आली. जत येथे तालुक्यातील रेशन दुकानदारांच्या बैठकीत तलाठी हॉल येथे दुकानदार संघटनेची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तसेच कार्यकारिणी सदस्यपदी अशोक हिरगोंड, MB Patil, Vipul Shinde, Sharad Chavan, Pamatai Sankpal, Irappa Kamatgi, Mahesh Thorve, Mehboob Mujawar, Dada Diksal, Amol Sable, Raju Pujari व राजू रेऊर यांची निवड करण्यात आली. या निवडी संघटनेचे ज्येष्ठ व जिल्हा पदाधिकारी विजय खाडे, गिरमलतात्या कांबळे, अशोक साळे, गनी मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आल्या. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. रेशन दुकानदारांच्या अडचणी सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहणार असल्याचे नूतन अध्यक्ष नागनाथ मोटे यांनी सांगितले. दरम्यान आमदार गोपीचंद पडळकर यांनी रेशन दुकानदार संघटनेच्या अध्यक्षपदी नागनाथ मोटे यांची निवड झाल्याबद्दल मोबाईलवरून त्यांच्याशी संपर्क साधत अभिनंदन केले.